परभणी घटनेचे पडसाद सोलापुरात, आंदोलकांनी शिवशाही बस जाळली. परभणी घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात अज्ञात 4 ते 5 आंदोलकांनी शिवशाही एसटी बस जाळल्याचा प्रकार घडला आहे. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी सोलापुरात काही संस्था संघटनांनी मोर्चा काढला होता. याशिवाय काही राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधींनी जिल्हाधिकारी यांना घटनेच्या निषेधार्थ निवेदनही दिली होती. सोमवारी सायंकाळी सोलापुरात 3 एसटी बसेसवर दगडफेक झाली होती. आज पहाटेच्या सुमारास MH 06 BW 0589 ही बस पेटवण्यात आली. सोमवारी सायंकाळी सोलापूरहून तुळजापूरला जाणाऱ्या 2 गाड्या आणि सोलापूरहून साताऱ्याला जाणाऱ्या एका बसवर दगडफेक करण्यात आली होती. डीमार्ट आणि सम्राट चौक या परिसरात या घटना घडल्या. सध्या सोलापूर एसटी आगारात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आंदोलकांना शोधण्याचे काम पोलीस करीत आहेत.